sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
sindhudurg जिल्ह्यातील सावंतवाडी, मालवण, वेंगुर्ले या तीन नगर परिषद व कणकवली नगरपंचायत या चारही ठिकाणी मतदान प्रक्रिया सुरळीत व शांततेत पार पडली. आतापर्यंत ही मतदान प्रक्रिया झाली आहे. त्यामध्ये महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन, इतर यंत्रणा यांनी समन्वयाने काम केलेले आहे. तसेच मतदारांनी देखील या मतदान प्रक्रियेत उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला, त्यामुळे मतदान झाले आहे. सर्व मतदारांचे अभिनंदन करते. तसेच राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी, सर्व माध्यमांचे प्रतिनिधी यांच्या जनजागृतीमुळे मतदानाच्या टक्केवारीत वाढ झालेली आहे.
मॅडम, sindhudurg जिल्ह्यातील तीन नगर परिषदा आणि एक नगरपंचायतचं मतदान प्रक्रिया संपलेली आहे. अ, कशा पद्धतीने मतदान प्रक्रिया पार पडली याबद्दल काय सांगाल?
अ, sindhudurg ज- जिल्ह्यातील तीन नगर परिषदा म्हणजे सावंतवाडी, वेंगुर्ले आणि मालवण आणि कणकवली नगरपंचायतीसाठी आज मतदान सुरळीतपणे पार पडलेलं आहे. सर्व केंद्रांवरती शांततेत मतदान पार पडलेलं आहे आणि मतदारांनी देखील उत्स्फूर्त प्रतिसाद या मतदानाला अ, दिलेला आहे. आत्तापर्यंतचं अ, अ, जे मतदान झालेलं आहे या प्रक्रियेमध्ये महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन, नगरविकास प्रशासन तसेच इतर यंत्रणा अ, यांनी समन्वयाने काम केलेलं आहे. त्यामुळे अ, देखील मतदान चांगलं झालं. अ, प्र- पूर्ण प्रक्रिया शांततेत पार पडली. त्याच पद्धतीने आम्हाला सर्व मतदारांचं मी अभिनंदन करते, कारण त्यांनी त्यांचा हक्क बजावला आहे घरातून बाहेर बाहेर पडून. तसेच त्याचबरोबर विविध राजकीय पक्षाचे कार्यकर्ते असतील, सन्माननीय लोकप्रतिनिधी असतील आणि विविध मीडियाचे प्रतिनिधी असेल, त्यांनी देखील अ, ही प्रक्रिया पार पाडण्यासाठी आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल देखील मी त्यांचे आभार मानते.
जिल्ह्यात
मॅडम, अंतिम आकडेवारी जरी अजून अद्याप मिळाली नसली तरी सुद्धा आकडेवारीचा टक्का जो आहे तो उंचावलेला दिसतोय. त्यासोबतच आणखीन एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे की ज्यांची आपले आज विवाहमुहूर्त होते, आधी मतदान केलं आणि नंतर मग बोहल्यावरती चढणं, अशा प्रकारचं जे काय आहे ते नववधूंच्या कडनं मतदानाची प्रक्रिया सहभागी झाली आहेत.
हो हो
आपल्या जिल्ह्यातल्या घटना आहेत, कशा पाहता आपण याकडे?
हो अ, नक्कीच. <clears throat> आज दोन डिसेंबर रोजी आज अ, मोठा मुहूर्त होता, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी विवाह सोहळे आयोजित करण्यात आले होते आणि अशी काही उदाहरणं बघायला मिळाली की ज्या ठिकाणी नववधू किंवा नववर हे आधी लग्नाच्या आधी अ, त्यांनी आपलं मतदान आधी त्याला प्राधान्य दिलं. एक नक्कीच चांगला मेसेज आहे, कारण नवीन तरुण पिढी लोकशाहीच्या प्रक्रियेत तितकाच रस घेते हे बघून नक्कीच अ, एक प्रेरणादायी चित्र आपल्याला दिसतं.
चार ठिकाणी कुठे ई व्ही एम मशीन बंद किंवा अशा काही घटना घडल्या आहेत का मॅडम?
हं. काही तुरळक प्रकार झाले जे मॉकपोलच्या वेळेस झाले होते आणि एका ठिकाणी मालवणमध्ये देखील पोलिंगच्या वेळेस अ, मतदानच्या अ, मशीनमध्ये प्रॉब्लेम झाले होते, परंतु माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशान्वये त्वरित आम्ही कारवाई करून योग्य ती प्रक्रिया करून मतदान प्रक्रिया पुन्हा सुरळीत पार पडलेली.
जिल्ह्यात असे कायदा आणि सुव्यवस्था निर्माण होईल असं काय प्र प्रकार घडला का?
असा एकही प्रकार घडलेला नाही.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.